नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे की समाधान कसं मिळवावं. समाधान, शांती, सुख प्रत्येकाला हवं असतं, पण ते कसं मिळवावं आपल्याला माहीत नसतं. प्रत्येकजण त्यासाठी धडपडत असतो. समजा तुम्ही पैसा जरी कमवला तरी, म्हणजे पैशासाठी जर तुम्ही किती धडपड केली तरी त्याच्या पैशातूनच आपण समाधान शोधत असतो, सुख शांती शोधत असतो. म्हणूनच माणसं पैसे सुद्धा कमवतात. पोट भरणं हे एक आवश्यक गोष्ट आहेच, पण त्याबरोबर सुख, समाधान, शांती तर सगळ्यांनाच हवी असते. जर तुम्ही श्रीमंत लोकांना विचारलं तर ते पण त्यांना सुख, शांती, समाधान नसेल तर त्या पैशाचा काहीच उपयोग नसते, ते पण सांगतील तुम्हाला. आज किती असे श्रीमंत लोक आहेत जे आजारी पडलेले आहेत, त्यांना सुख नाही, शांती नाही, समाधान नाही. त्यांची <clears throat> family बरोबर अटॅचमेंट पण कमी असते. मुलं मनाला वाटेल तसं वागत असतात. ते मुलं, ती लोक सुखी नाही आहे, समाधानी नाही, शांती नाही आहेत. पैसा तुम्हाला सुख देणार नाही, समाधान देणार नाही, शांती देणार नाही. पण फक्त पैसा तुम्हाला सुख सोयी ज्याला बोलतो ना, जसं फ्लॅट तुम्ही विकत घेऊ शकता, त्याच्यामध्ये सगळं डेकोरेशन करू शकता, गाद्या आणू शकता महागातल्या महागात, त्याच्यावर तुम्ही झोपाल, पण झोप तर लागली पाहिजे. झोप लागण्यासाठी सुद्धा मन शांत असावं लागतं, समाधानी मन असावं लागतं, तेव्हा तुम्हाला शांत झोप लागू शकते. तसेच गरीब लोक आहेत, त्यांना झोप चांगली लागते, ते मेहनत करतात, पण त्यांच्याकडे पैसा नसतो म्हणून ते असमाधानी असतात, ते समाधानी नसतात, त्यांना त्यांच्या मनाला शांती नसते, कारण ते पैसा कसा येईल कसा येईल या विचारात धडपडत असतात. सगळेच मध्यम क्लासवाले, मिडल क्लासवाले सुद्धा तेच करत असतात, पैशासाठी धावत असतात. पण खरं सांगू तुम्हाला तर जर तुम्ही संतांचा पुस्तकांचा अभ्यास केला असेल, त्यांच्याबद्दल ऐकलं असेल, तर ते एकच गोष्ट सांगतात, काय सुख, समाधान, शांती पैशाने विकत घेऊ शकत नाही. ही जी या गोष्टी आहेत ह्या आपण पैशाने विकत, झोप जशी आपण पैशाने विकत घेऊ शकत नाही, तसं सुख, शांती, समाधान आपण पैशाने विकत घेऊ शकत नाही, कारण हे गोष्टी आपल्या मनाशी निगडीत आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला मनाचा अभ्यास करायला पाहिजे. जेव्हा तुम्हाला कळेल मन कसं काम करतं, मनाला काय दिलं म्हणजे मन सुखी होईल, मन आपल्याला शांती देईल, मन आपल्याला समाधान देईल, हे तुम्हाला मनाचा अभ्यास केल्यावरच कळणार. कारण पूर्ण आपलं जीवन आणि मनावर अवलंबून असतं. <clears throat> म्हणजे जसे आपल्या मनात विचार येतात तसं मन आपल्याला ते गोष्टी देत असतं. तुम्ही जसे विचार कराल तसे तुम्हाला मन त्या गोष्टी देत असतं. म्हणजे पहिलं म्हणजे तुम्हाला विचार बदलावे लागतील. जेव्हा तुमचे विचार बदलतील तेव्हा तुमचं मन त्याप्रमाणे वागायला लागेल, आणि जसे तुम्ही वागाल त्याप्रमाणे त्या गोष्टी तुमच्याकडे खेचल्या जातील, त्या गोष्टी तुम्हाला मिळू लागतील. तर पहिलं आपण मनाचा अभ्यास करणं खूप खूप आवश्यक आहे. तर मनाला आपल्याला काय द्यायचं आहे, मन सांगतं काय मला अशी गोष्ट ज्यांनी मी आनंदित होईन. आणि मन आनंदित होतं म्हणजे आपण आनंदित होतो आणि आपण आनंदित होतो तर आपला शरीर आनंदित होतं. तेव्हा आपल्याला चांगलं झोप लागू जाते, आपल्याला टेन्शन कमी होतात, ताणतणाव कमी होते, चिंता काळजी कमी होते. म्हणून सुख, शांती, समाधान ह्याकडे आपला फोकस असला पाहिजे. काय झालं माहिती आहे, निसर्गाचा असा नियम आहे का तुम्ही कुठे फोकस करता ती गोष्ट तुमच्याकडे खेचली जाते. जर तुम्ही पैशासाठी धडपड करत असाल, सारखा तो दिवसभर विचार करत असाल, तर आपोआप तो पैसा तुमच्याकडे यायला लागेल. जसं गुजराती मारवाडी लोक बस सतत पैशाचा विचार करत असतात, शेअर बाजारमध्ये पैसा लावतील आणि कुठे कुठे इन्व्हेस्ट पैसा करतील, प्रॉपर्टी विकत घेऊन त्याच्यात पैसा घालतील आणि कसा धंदा वाढेल ह्याबद्दल त्यांचा विचार असतो. जसं तुम्ही पैशाबद्दल खूप खूप विचार कराल ना, तर तशा त्या गोष्टी, ती गोष्ट तुमच्याकडे खेचली जाते. म्हणून त्यांच्याकडे पैसा येतो, पण त्यांना तरी सुख, समाधान, शांती कुठे आहे? त्यांना सुद्धा अनेक रोग आहेत. कारण जसे ते श्रीमंत होतात तसे ते थोडे आळशी होतात. आळशी म्हणजे कसे, ते नोकर ठेवणार, गाडी असेल ती एसी असेल, जिथे ऑफिस असेल ते एसी असेल, मग जाऊन फक्त बसायचं काम करतात. त्यामुळे शरीर ऍक्टिव्ह राहत नाही आणि शरीराला व्यायाम मिळत नाही. आणि निसर्गाचा नियम आहे, तुमचं शरीर जर ऍक्टिव्ह नसेल, व्यायाम त्याला मिळत नसेल, तुम्ही चालत नसाल, धावत नसाल, वाकणे, बसणे, उठणे हे सारखं सतत शरीराला व्हायला पाहिजे. जसं एखादी बाई आपली जी पूर्वी चुली होत्या, आता पण गावाला आता नाही आहेत तेवढ्या, तर चुली असल्या बायकांना किंवा स्टोव आपण जेव्हा वापरायचो तेव्हा बायका सारख्या वरती उठायच्या बसायच्या, उठायच्या बसायच्या, हा डबा काढ त्यासाठी उठ, ही वस्तू घे म्हणून उठ, त्या उठण्या बसण्यामुळे त्यांचा व्यायाम होऊन जायचा. जसे शेतकरी शेतात जाऊन काम करायचे, ती मेहनतमुळे त्यांचं शरीर एकदम फिट होतं, पण त्यांच्याकडे पैसा नव्हता. ज्यांच्याकडे पैसा असतो ते शरीराला व्यायाम द्यायला मागत नाहीत, कारण पैशाने ते समजतं सगळ्या वस्तू विकत का घेऊ नये, एवढा माझ्याकडे पैसा आहे तर मी का विकत घेऊ नये सगळ्या गोष्टी. मग ते मोठा फ्लॅट विकत घेतात, नोकर चाकर ठेवतात, एसी गाड्या असतात, एसी ऑफिस असतात, घरामध्ये एसी असतो, चालायला मागत नाहीत. घरात बसलेले असतात, तिथून उतरले काय गाडीत बसतात, गाडीतून उतरले काय ऑफिसमध्ये जाऊन बसतात, परत तसेच जिथे जातील तिथे बसूनच असतात ते. त्यामुळे त्यांचं शरीर मग पोकळ होत जातं, रोग निर्माण होत जातो. शरीराला व्यायाम नसेल तर शरीराला रोग येत जातो. दुसरं टेन्शन, टेन्शनमुळे रोग येत राहतात. आता या टेन्शनने तर कोणाला सोडलेलं नाही, श्रीमंतांना पण नाही सोडलेलं आहे आणि गरीबाला पण नाही सोडलेलं आहे. एक भविष्यवाला सांगत होता काय, त्याच्याकडे वेगवेगळ्या टाईपची माणसं येतात. <clears throat> श्रीमंत येतात, ते कशाला येतात, तर त्यांना त्यांच्या जमतं 2-3 कंपन्या असतील तर किंवा त्यांचा काही बिझनेस असेल तो अजून कसा वाढवता येईल त्याची टेन्शन त्यांना असतं. म्हणून म्हणजे ते पण टेन्शन मध्ये असतात, एवढा पैसा आहे, सगळं उपलब्ध आहे घरामध्ये, तरी त्यांना टेन्शन. मध्ये मी काही ऍक्टर, ऍक्ट्रेसेस, मॉडेल्स अशा श्रीमंत लोकांच्या इंटरव्ह्यू ऐकल्या तेव्हा ते पण दुःखी, त्यांना पण कसले ना कसले आजार होते. मला आश्चर्य वाटलं, एवढे फिट दिसतात ही माणसं, पण त्यांना सुद्धा, कारण त्यांना शरीराने खाण्यामुळे आजार नसतात, कारण त्यांचा फिगर ठेवण्यामुळे ते फिट चांगले असतात. ते व्यायामशाळेत जातात, व्यायाम करतात, चालणं धावणं वगैरे करतात, त्यांची एक्सरसाइज असते, योगा वगैरे करतात, पण मेंटली ते फिट नसतात. त्यांचा विचार करून करून त्यांना मग रोग किंवा आजारपणा होत जातात. जर अशा प्रकारे आपण दोन्ही प्रकारे जर फिट राहायचं असेल, म्हणजे मेंटली आणि हेल्थ, शरीराने सुद्धा, फिजिकली आणि मेंटली, म्हणजे शरीराने आणि डोक्याने, मनाने, दोन्ही ह्याने कसे फिट राहावं हे खूप महत्वाचं असतं. तर त्यासाठी मी तुम्हाला 2-3 गोष्टी सांगेन. एक म्हणजे तुम्हाला जी अपेक्षा आपल्या आहेत त्या कमी कराव्या लागतील. अपेक्षामुळे आपल्याला खूप ताण डोक्यावर येत असतो. जशी आपण आपल्या मुलांकडून अपेक्षा ठेवतो, आपल्या नातेवाईकांकडून अपेक्षा ठेवतो, आपल्या मित्रांकडून अपेक्षा ठेवतो, हा मी ह्याच्यासाठी हे केलंय तर त्यांनी माझ्यासाठी हे करायलाच पाहिजे, त्या माणूस हा चांगलाच नाही आहे, ते आम्ही एवढं त्याच्यासाठी केलं तर तो मला विचारत नाही. किंवा मुलांकडून आपण अपेक्षा ठेवतो, ह्यांनी आपली सेवा केलीच पाहिजे, ह्यांनी आम्हाला पैसा द्यायलाच पाहिजे, यांनी आमचं लक्षण हे सगळं म्हणजे आपलं सगळं केलंच पाहिजे. या अपेक्षेमुळे काय होतं, उलट होत जातं. तुम्ही जेवढी अपेक्षा वाढवाल तेवढे ते लोक उलट करतात. म्हणजे तुम्ही एखाद्याला मदत केली असेल, काय त्याला कर्ज म्हणून पैसे दिले असतील किंवा मदत केली असेल, तर ती माणसं मग तुम्हाला मदतच करणार नाहीत, लांब लांबच राहतील. तुमचं जे काय पैसा तुम्ही दिला तो परत देणारच नाहीत. मुलांकडून जेव्हा तुम्ही अपेक्षा, तर मुलं पण मुद्दामून त्यावेळी दूरच जाणार, कारण का तुमची जी अपेक्षा असते ना ती त्रासदायक ठरत असते तुम्हाला. तर पहिला तुम्हाला अपेक्षा तुमच्या कमी करायच्या आहेत. आपण कोणाकडूनच अपेक्षा ठेवायच्या नाहीत. आपल्या मुलाबाळांकडून अपेक्षा ठेवू नका, आपल्या बायका किंवा नवऱ्याकडून अपेक्षा ठेवू नका. जसे तुमच्या अपेक्षा कमी होतील ना, तुमचं मन शांत व्हायला लागेल. नाही तर तुमचं मन बघ आतल्यात बोलत राहणार, या सालाला मी एवढी मदत केली पण ह्यांनी माझ्यासाठी काहीच करत नाही, आता माझी वेळ आली तर हा मला मदतच करत नाही. या मुलांना एवढं शिक्षण दिलं, एवढं चांगली नोकरी त्यांना दिली, पण हे माझ्याकडे लक्ष देत नाहीत, आमच्याकडे नवरा बायकोंकडे किंवा आई वडिलांकडे. असं आपण ते मनातल्या मनात सतत ते घोळवत राहतो आणि ते निगेटिव्ह विचार आपल्याला त्रासदायक बनत असतात. मग आपल्याला रोग होतात, मग आपलं शरीर खिळखिळं होतं. अशा प्रकारे आपण मग दुःखी होत जातो. का? फक्त एक अपेक्षेमुळे. ती पहिली अपेक्षा आपल्याकडून कमी व्हायला पाहिजे. <clears throat> दुसरी वृत्ती म्हणजे हाव हाव, जी आपल्याला हाव लागलेले सतत, पैसा पाहिजे, पैसा पाहिजे, ही माझी प्रॉपर्टी, ही माझी जमीन आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. माझ्या ओळखीत एक माणूस होते, ते त्यांच्या त्यांच्या भावांमध्ये जमिनीसाठी भांडण होतं आणि त्यांचं वय ते भांडण करत करत म्हणजे 20 ते 30 वर्ष त्यांचं ते कोर्टामध्ये चालूच होते केस, आणि शेवटी त्यांचं वय 80 वर आलं तरी ती केस चालूच. त्याला मी एकदा त्यांना भेटून त्यांना म्हणालो पण होतो, कशाला सोडून द्या सगळं, आता तुमच्या मुलावर सोडून द्या, मुलगा काय ते बघेल. मुलाला पण त्याच्यात काही इंटरेस्ट नसतो. तो बोललो मरून दे, कोकणामधली जमीन होती, काही एवढी जास्त जमीन पण नव्हती. ते भांडणामुळे काय होतं, आपला ताणतणाव जास्त वाढत जातो, कोर्टाच्या फेऱ्या गावाला जाऊन मारायच्या, त्याच्यात पैसा पण जातो, डोक्याला ताप पण होतो आणि कोण रजा काढेल कामावरून, असं सगळं झंझट होतं. पण ते 80 वय झालं तर ते सोडायला तयार नव्हते.
ते ना मी लढणारच काय पण होणे असे, म्हणजे तुम्ही दुःखीच असता ना. तुम्ही जेव्हा लढण्याचा विचार करता, अशा प्रकारे कोर्ट कचेऱ्या करता, तुम्ही मन तुमचं शांत राहू शकत नाही. तर ते सोडून द्या. जाताना आपण किती घेऊन जाणार आहोत? आणि तुमचं घरदार होतं इकडे मुंबईला, चांगलं घरदार आहे, मुलगा चांगला कमवतोय, दोन टाइम खायला चांगलं मिळतंय, मग तुम्ही देवाचं नाम स्मरण करा, भजन करा, त्याच्यात आयुष्य घालवा ना. कशाला ते कोर्ट कचेऱ्या करत जाताय? ती जमीन काय तुम्ही जाऊन कसणार पण नाही तिकडे. आणि कधी कधी थोडी हे सोडून पण द्यायचं असतं, जा तू घे काय ते कर, <clears throat> अशा प्रकारे पण वागायला पाहिजे. कारण पुढे त्याचा आपण काय करणार नसतो, म्हणून ती सोडून द्यायची असते. <clears throat> आपण काय ती जमीन कसणार नसतो का, आपण तो काहीच करणार नसतो, तर मग कशाला उगाच हे करा. त्यामुळे सुद्धा म्हणून ही हाव सुद्धा आपण जेवढी कमी करू, किंवा पैसे कमवण्याची हाव, आज मी एक फ्लॅट घेतला तर अजून एक फ्लॅट मी घेईन, अजून माझ्या मुलांना सुखसोयी देईन. तुम्ही मुलांसाठी 7 पिढ्याचं करून सुद्धा काही फायदा नसतो. मुलं तुम्हाला विचारतील की नाही हे पण सांगता येत नाही पुढे. त्यांना पण थोडी मेहनत करायला दिली पाहिजे. काय झालं हल्ली आपण जे श्रीमंत लोक आहेत ना, ते मुलांसाठी 7 पिढ्यांचं कमवून ठेवतात, का त्याला काय त्रास झाला नाही पाहिजे. पण हे चुकीचं आहे. तुम्ही निसर्गात बघा, प्रत्येक प्राणी पक्षी हा त्याच्या एक पिलाचं वय झालं का त्यांना सोडून देतो, त्यांना धडपड करायला लावतो. तुम्ही स्वतःचं खाद्य शोधा, ते फिरतात भटकतात दुनिया सगळीकडे रानावनात, मग ते आपलं खाऊ शोधतात. तसं आपण सुद्धा आपल्या मुलांना कामधंद्यासाठी सोडून द्यायचं असतं, त्यांना घेऊन ये अनुभव त्यांचे, ते काय खड्डे खड्डे येतील त्याच्यात धडपडतील, आपटतील, धोपटतील, चालेल, पण त्यांनीच ते शिकतील जीवन म्हणजे काय असतं हे. प्रत्येकाला त्याला संघर्ष करायला द्यायला लागतो. जेव्हा एखादं तुम्ही बी पेरता जेव्हा जमिनीमध्ये, ते सुद्धा बी सहज मोठा होत नाही, त्याचं झाड सहज होत नाही, त्याला सुद्धा खूप संघर्ष करावा लागतो. ऊन, वारा, पाऊस ह्याला संघर्ष करावा लागतो. काही प्राणी येऊन ते खातात, त्याला संघर्ष त्यांना करावा लागतो. काही बकऱ्या बिकऱ्या येतील, माकड्या येतात, ते ते बी जेव्हा अंकुर फुटतो तेव्हा खातात. म्हणजे तू ते झाड सुद्धा सहज मोठं झालेलं नसतं, त्याला पण संघर्ष करत करत, म्हणजे तुम्ही 100 बिया पेरल्या तर त्याच्यातली 10 झाडं मोठी झालेली असतात. त्यांचं संरक्षण करावं केलं तर ती जगतात, नाही तर ती सुद्धा मरू शकतात. म्हणजे त्यांना सुद्धा धडपडत धडपडत मोठं व्हावं लागतं. तसंच आपलं जीवन आहे. आपण सुद्धा जास्त अपेक्षा ठेवायच्या नाहीत कोणाकडून. जर तुम्हाला सुख, शांती, समाधान पाहिजे असेल तर अपेक्षा ठेवू नका, हाव हाव करू नका, मुलांसाठी 7 पिढ्यांचं कमवून ठेवू नका, मग तुम्हाला आपोआप सुख, शांती, समाधान मिळेल. या 3 गोष्टी जर तुम्ही सोडल्या, एक म्हणजे अपेक्षा सोडून द्या, कोणाकडे कुठली अपेक्षा ठेवू नका. जे दिलं आहे ते झालं गेलं गंगेला मिळालं, किंवा मी एक दान केलं असं समजून सोडून द्या. दान जे करतो ते आपण परत कधी घेत नाही, ती गोष्ट सोडून द्यायची. हाव हाव करू नका, कारण जाताना आपला एक लिमिटेड वय वर्षच आपण इथे राहणार आहोत. आपण एक पाहुणे म्हणून इथे आलेलो आहोत, त्याप्रमाणे आपण जगायचं आहे. जास्त हाव हाव करू नका. आणि तिसरं म्हणजे मुलांसाठी 7 पिढ्यांचं कमवून ठेवू नका, त्यांना शिक्षण द्या आणि ते मग आपोआप त्यांची धडपड करून पैसा काय कमवायचा ते कमवतील.
शिक्षण देणं हे आपलं कर्तव्य आहे. या तीन गोष्टी करा, आपोआप सुख, समाधान आणि शांती आपल्याकडे येईल. नमस्कार मित्रांनो, तुम्ही शांतपणे माझं जे भाषण ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.